पाच वर्ष या देशाची अर्थव्यवस्था आहे पाचव्या नंबरवर आणली तिसऱ्यामध्ये आणून हा देश एका प्रगतशील देश करण्याचं स्वप्न भारतीयांनी बघितलेलं आहे आणि खाली पहिलाच निर्णय घेतलेला आहे चार ठिकाणी निधी जो आहे तो रिलीज केलेला आहे वीस हजार कोटीचा किसान सन्मान निधी रिलीज केला आहे आणि याचा फायदा नऊ पॉईंट तीन कोटी शक्त्यांना सगळ्यांना माहिती आहे की या देशाचे प्रधानमंत्र्यांनी नरेंद्र मंत्री मोदी झाले दोन हजार चौदाला तेव्हापासून तर आतापर्यंत मागच्या सरकारशी जर तुलना केली तर सर्वात जास्त शेतीसाठी बजेट जर कोणी अलॉट केलं असेल तर या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी दे प्रत्येक खतावरची सबसिडी असू द्या शेतकऱ्याला वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून रिलीफ देण्याचे विषय असू द्या किंवा प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलेली शेतकरी सन्मान निधी असू द्या वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्याला शेतीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी जो काही निधी दिला गेला मला असं वाटतं आत्तापर्यंतच्या काळात खंडा खंडात वर्षाच्या हा मोदीच्या कालखंडात जास्त आणि त्याचाच एक भाग म्हणून काल पहिला निर्णय जर कोणतं घेतला असेल तर हा देश कृषीप्रधान देश आहे या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांना पेरणीच्या वेळेस हा जो मोसम आहे हा पेरणीचा मोसम आहे आणि अशा काळात मदत व्हावी या देशाने पहिला निर्णय जर कोणता घेतला असेल आमच्या या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आणि मंत्रिमंडळाने तर तो शेतकऱ्यासाठी घेरव धर्वे साहेब खरं तर तुमच्या जालना या लोकसभा मतदारसंघात महायुतीने आपला धर्म पाळला नाही ना का अशी चर्चा आहे कारण की अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळतात कल्याण काळे यांचा विजयाचा सत्कार जो आहे तो अब्दुल सत्तार हे करताना पाहिजे टोपी आता काढणार असं ते म्हणतोय विजयाचं श्रेय कोणी घ्यायला तयार असत पराभवाचं श्रेय साधारणतः कोणी घेतलं नसतं पण आमचे काही मित्र आमच्यामुळं पराभव झाला असलं तर कोणी म्हणत असा तर मला असं वाटतं हा पराभव हा जनतेने केलेला पराभव आणि तो पराभव आम्ही स्वीकारलेला आहे हा जनादेश आहे पण जनादेशामुळं जर आमचा पराभव झाला असेल आणि त्यात माझ्याशिवाय काही होऊ शकत नाही असं कोणी म्हणत असेल तर तो त्यांचा मला चुकीचा आहे त्यांच्यामुळं पराभव नाही जनतेने केलेला हा पराभव आणि आम्ही तो मान मायुतीने आपला धर्म पाळला नाही तर मला असं वाटतं तो ज्याचा त्याचा विषय मी महायुतीला दोष देणार नाही एखाद्या दे व्यक्तीला जर एखादी चूक केली असेल तर त्याचा दोष आम्ही युतीला देणार नाही त्या वैयक्तिक त्या माणसाला देणं ठीक आहे म्हणून आज तारखेला मी तुला आम्ही ना देणार नाही झरंगे पाटील हा इफेक्ट तुम्हाला प्रभावी वाटतो काही तिसरा मला असं वाटतं विषय चर्चेचा नाही आहे जेव्हा कधी या विषयाची कधी मार्ग निघाला तुमच्या सरकारनं पहिला निर्णय घेतलेला आहे शेतकऱ्यांसाठीचा तुम्ही सरकारमधील मंत्री आहात पहिली प्रतिक्रिया शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट लाख टाकायचा निर्णय घेतला देशातील जनतेला शेतकऱ्याला वीस लाख शेतकऱ्यांना थेट फायदा होईल अशा पद्धतीनं मोठी <muchi>, uh, तरतूद आज प्रधानमंत्र्यांनी पहिल्याच दिवशी जो पदभाराचा जो निवडणार ना त्या हा आज इतका मोठा निर्णय होतो मला असं वाटतं की हा एक चांगला संदेश आहे की शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचा विचार करतं हा कृषी प्रधान आपला देश आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी किंबतपणे या देशाचं सरकार उभं आहे हाच संदेश याच्यातून लावतो मला असं वाटतं की पहिल्या दिवशी कामाला लागले पहिल्या दिवशीचा इतका मोठा निर्णय झाला चित्र या देशातील शेतकऱ्यांना आधार देत